जात, धर्म असा कुठलाही भेदभाव न करता दरवर्षी मोठ्या उत्साहात साजरा होणारा सोहळा म्हणजे वारीचा सोहळा. सध्या संत तुकाराम महाराज आणि ज्ञानोबा माऊलींच्या पालख्या या पुण्यामध्ये दाखल झाल्यात. या पालखी सोहळ्यासोबत लाखो वारकरीही पुण्यामध्ये दाखल झालेत. या वारकऱ्यांना अनेक जण सेवा पुरवत असतात. कुणी अन्न सेवा देतात तर कुणी छत्र सेवा पुरवतात. जो तो आपापल्या परीने वारकऱ्यांची सेवा करण्याचं काम करत असतात. या वारीच्या सोहळ्यामध्ये जाती धर्माच्या भिंती कधीही आड येत नाहीत. याचंच एक उदाहरण म्हणजे अब्दुल रझा चाचा. अब्दुल रझा हे मागील 20 वर्षांपासून वारकऱ्यांची सेवा करण्याचं काम करतायत. मूळचे पुण्याचे, मात्र सध्या हैदराबाद इथे स्थायिक असणारे हे अब्दुल रझा चाचा वारकऱ्यांची मालिश करून आपली सेवा अर्पण करतात. हैदराबादला राहायला गेले असले तरी सुद्धा दरवर्षी न चुकता ते खास वारीसाठी हैदराबादहून पुण्याला येत असतात आणि पुण्यातल्या साखळीपीर तालीम मंडळामध्ये वारकऱ्यांची सेवा मागच्या अनेक वर्षांपासून ते करतायत.
30 साल से आ रहे साहब, मसाज करते सब, वारकरियों की खिदमत करते। तेल हम खुद बनाते, वही तेल बना के जो है पेशेंट लोग को लगाते और अच्छा लगता है कर रहे, उसमें पेशेंट भी मिलते हैं।
शुरुआत कैसी हुई?
शुरुआत माडोकर साहब के तरफ से हुई। उनके घर में आता था, उनकी मसाज करता था। उन्होंने बोले हमारे पेशेंट लोग की भी खिदमत करो, तो जब से चालू है, 30 साल हो गया करने लग के। उनके पूरे बच्चों को करता था छोटे छोटे, अब सब बच्चे बड़े हो गए, अब पहचान नहीं सकते अभी। ये सब बच्चे छोटे छोटे थे।
कैसा लगता, कैसा
और अच्छा लगता सब, अच्छा लगता। और हम खुद तेल बना के जो है लगाते पेशेंट लोग, सब वारकरी लगाते।
अभी आपका हैदराबाद में भी सत्कार हुआ इसके लिए?
हाँ, सत्कार हुआ ना सब वहाँ हैदराबाद में। 400 डॉक्टर में एंट्री देके आया हैदराबाद में।
तुम्हाला ही सेवा दिल्यावर काय वाटतं?
चांगलं वाटतं साहेब.
बरोबर. दरवर्षी तुम्ही साधारण एका दिवसामध्ये किती लोकांची सेवा करता, काय अंदाज?
आता अंदाजा नाही साहेब, फार लोकांचे होते संध्याकाळीपर्यंत. सकाळपाशी चालू केले की संध्याकाळीपर्यंत होते.
तर किती होतात?
अजून आता लिहून ठेवले नाही ना, 100चे जास्तीच होते.
100 एक. बरं, तुम्ही एवढी वर्ष पांडुरंगाची सेवा करताय, तर तुम्ही पांडुरंगचरणी काय मागताय, काय मागणं घालताय?
हां,
काय?
काय मागत नाही आपण, शांत राहायला पाहिजे बस.
मागील अनेक वर्षांपासून जाती धर्मापलीकडे जात केवळ विठ्ठलाप्रती सेवा अर्पण करण्याचं काम ते मनोभावे करतायत. वारकऱ्यांची सेवा करून मला आनंद मिळतो आणि यातच मला माझा विठ्ठल भेटतो असंही चाचा सांगतात. आणि विशेष म्हणजे जात धर्म हे फक्त राजकारण्यांपुरती असतं. सर्वसामान्य नागरिक आणि त्यातही वारकऱ्यांमध्ये हिंदू मुस्लिम हा भेद कधीच आड आलेला नाही आणि येणारही नाही.
असंही चाचा म्हणतात आणि त्यामुळेच असे विचार करणारे हे चाचा इतराहून वेगळे ठरतात. असो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि या अब्दुल रझा चाचांबद्दल तुमचं मत काय कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. पुण्याहून अश्विनी जाधव केदारी, Lokmat व्हिडिओ.